राज्यातील वेगवेगळ्या ठिकाणी पावसानं आपली दमदार हजेरी लावलेली आहे. या अवकाळी पावसानं शेतकऱ्यांचं देखील मोठं नुकसान केलेलं आहे. वाशिमच्या रिसोड तालुक्यातील धोडप बुद्रुक, गोभणी, गणेशपूर, पाचंबा, खडकी सदर परिसरात काल सायंकाळी प्रचंड प्रमाणात गारपीट झाल्यानं अनेक ठिकाणी रस्त्यांवर आणि शेतावर बर्फाची चादर पसरली होती. मोठ्या आकाराच्या गारा पडल्यानं त्याचा खडक सगळीकडे साचला होता. या गारपिटीनं शेतातील ज्वारी, बिजवाई, कांदा, लिंबू, संत्रा, टरबूज, खरबुजासह भाजीपाला आणि आंब्याचं मोठं नुकसान झालेलं आहे. या ठिकाणची दृश्य तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीनं या अवकाळी पावसानं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलेलं आहे. रिसोडच्या धोडप बुद्रुक, गोभणी परिसरात गारपिटीसह अवकाळी पावसाची हजेरी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आहे. पावसाच्या बातम्या सर्वात आधी पाहण्यासाठी HPN marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.